नमस्कार, मी अनुजा. मुंबई तकच्या समजून घ्या या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नुकतंच आपण पाहतोय की महाराष्ट्रभरामध्ये महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न हा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे किंवा महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा यावरून पुन्हा एकदा वाद पेटलेला आहे. त्याच्यावरून राजकारण सुद्धा बरंच होतंय आणि यावेळेला या घटनेला फोडणी मिळालेली आहे ती म्हणजे बदलापूरमध्ये शालेय दोन मुलींवर झालेलं अत्याचाराचं प्रकरण. बदलापूरमधल्या एका शाळेमध्ये साधारणतः 3-3.5 वर्षीय दोन अशा लहान मुलींवर, विद्यार्थिनींवर अत्याचाराची घटना घडलेली आहे. ते सुद्धा त्याच शाळेमध्ये काम करणाऱ्या एका व्यक्तीकडनं, ज्याला दादा असं म्हणून त्या मुली उल्लेख करत होत्या. तशाच पद्धतीने त्याचा FIR मध्ये सुद्धा उल्लेख आहे. या घटनेवरनं वातावरण तापलं, अगदी रेल रोकोपर्यंत जाऊन तिथल्या अनेक स्थानिकांनी सुद्धा तो आक्रोश व्यक्त केलेला होता, संताप व्यक्त केलेला होता. त्याच्यानंतर याच्यावरनं राजकीय आरोप प्रत्यारोप सुद्धा खूप झालेले आहेत आणि या सगळ्या दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा घोषणा केलेली आहे की हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवलं जाईल. आता या सगळ्यामध्ये जरी हे आश्वासन देण्यात आलेलं असलं तरी सुद्धा आंदोलकांकडनं मात्र सातत्यानं मागणी होत होती की या आरोपीला, या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी. पण खरोखर आता जी FIR दाखल झालेली आहे त्याच्यामध्ये जी कलमं लावण्यात आलेली आहेत त्याच्यानुसार या आरोपीला फाशीची शिक्षा होऊ शकते का? अर्थात ही शिक्षा देणं हे केवळ आणि केवळ कोर्टाच्या हातात आहे. मात्र जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, जे FIR आहे त्याच्यामध्ये जी कलमं लावण्यात आलेली आहेत त्याच्यानुसार या आरोपीला कुठली शिक्षा होऊ शकते, या कलमांअंतर्गत आरोपीवर काय काय कारवाई केली जाऊ शकते, या सगळ्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. बदलापूरच्या प्रकरणामध्ये जी पोलिसांनी FIR घेतलेली आहे ती खरं तर घेण्यामध्येच फार उशीर झालेला आहे अशा स्वरूपाचे सुद्धा आरोप आहेत. मात्र या FIR मध्ये जी कलमं लावण्यात आलेली आहे ती आहेत भारतीय न्याय संहितेची. याचाच अर्थ या आधी ज्या पद्धतीने कलमं जी लावली जायची त्याच्यामध्ये इंडियन पिनल कोडचा उल्लेख असायचा, मात्र आता ते कायदे बदलण्यात आलेले आहेत. 1 जुलैपासनं किंवा 1 जुलै नंतर जे जे गुन्हे घडलेले आहेत त्याच्यामध्ये भारतीय न्याय संहितेचे जी कलमं आहेत ती लावली जातात आणि त्याच पद्धतीने ही सुद्धा FIR जर आपण पाहिली तर याच्यामध्ये काही कलमं ही भारतीय न्याय संहितेची आहेत तर काही कलमं ही पॉक्सो ऍक्ट अंतर्गतली आहेत. पॉक्सो ऍक्ट म्हणजे Protection of Children from Sexual Offence Act, याच्यातली सुद्धा काही कलमं ही लावण्यात आलेली आहेत. आता या साधारणतः 6 ते 7 कलमं ही जी लावण्यात आलेली आहेत त्याच्यानुसार या आरोपीला कुठल्या शिक्षा होऊ शकतात, नेमकी कुठली कलमं या आरोपीवर लावण्यात आलेली आहेत ती आता आपण समजून घेऊयात. पहिलं कलम आहे भारतीय न्याय संहितेचं 65(2). या कलमानुसार 12 वर्षांखालील महिलेवर बलात्कार करणाऱ्या व्यक्तीस 20 वर्ष किंवा त्याहून जास्त वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा ही होऊ शकते. ही शिक्षा जन्मठेपेपर्यंत सुद्धा वाढवता येऊ शकते किंवा फाशीच्या शिक्षेची सुद्धा यामध्ये तरतूद आहे. तसंच यामध्ये दंडही आकारला जातो. दंडात्मक स्वरूपात येणारी रक्कम ही पीडितेला द्यावी लागते. पुढचं कलम आहे भारतीय न्याय संहितेचं 74. महिलेचा विनयभंग करण्याच्या हेतूने शोषण केल्यास 1 ते 5 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा या कलमांतर्गत देण्यात आलेली आहे. तसंच दंड सुद्धा आकारला जाऊ शकतो.
त्याच्या पुढचं कलम आहे भारतीय न्याय संहितेतलं कलम 75, ज्याच्यानुसार पुरुषाने महिलेच्या इच्छेविरोधात लैंगिक किंवा शारीरिक संबंध ठेवल्यास, सेक्शुअल फेवर्स मागितल्यास, इच्छेविरोधात पॉर्न दाखवल्यास त्याला लैंगिक छळ हे मानलं जातं. यामध्ये 3 वर्षांचा तुरुंगवास किंवा दंड किंवा दोन्ही गोष्टींची शिक्षा ही होऊ शकते. या पुढचं कलम आहे भारतीय न्याय संहितेतलंच कलम 76, ज्याच्यानुसार महिलेचं लैंगिक छळ करणं, तिला विवस्त्र किंवा नग्न करण्यास भाग पाडल्यास 3 ते 7 वर्षांचा तुरुंगवास तसंच दंड आकारला जाऊ शकतो. या पुढची कलमं आहेत पॉक्सोमधली, म्हणजेच protection of children from sexual offence, याच्यातली कलम 4(2 नुसार देखरेख करण्याची जबाबदारी असलेली किंवा ज्याच्याकडे ताबा देण्यात आलेला आहे अशा व्यक्तीने लहान मुलाचा, मग ती मुलगी असो किंवा मुलगा, या लहान मुलाचा लैंगिक छळ केल्यास कमीत कमी 10 वर्ष ते जन्मठेपेपर्यंतची शिक्षेची तरतूद आहे, तसंच दंड सुद्धा आकारला जातो. या पुढचं पॉक्सोमधलं कलम आहे कलम 8, ज्याच्यानुसार हे कलम सुद्धा लैंगिक शोषणासंदर्भातलंच आहे, ज्याच्यामध्ये 3 ते 5 वर्षांचा तुरुंगवास तसंच दंड सुद्धा आकारला जातो. यानंतर येतं कलम 10. पॉक्सो ऍक्टमधील कलम 10 नुसार एखाद्या संस्थेत लहान मुलावर, मुलगी असो किंवा मुलगा, त्याच्यावर अत्याचार झाला असेल आणि त्या संस्थेची जबाबदारी असलेल्या व्यक्तीने त्यावर कारवाई किंवा तक्रार दिली नाही तर अशा व्यक्तीला 1 वर्षाचा तुरुंगवास किंवा दंडाची शिक्षाही होते. तर आता यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की मुळात इथे जी कलमं लावण्यात आलेली आहे ती केवळ त्या एकाच आरोपीवर लावण्यात आलेली आहेत असं नाहीये, म्हणजे ज्याने हे सगळं कृत्य केल्याचे आरोप आहेत त्याच्या संदर्भातली कलमं ही आहेतच, लैंगिक शोषणासंदर्भातली सुद्धा कलमं आहेत. मात्र या घटनेमध्ये ही घटना उघडकीस आल्यानंतर सुद्धा शाळेने कुठली कारवाई केली नाही असे सुद्धा आरोप झालेले आहेत. आणि म्हणून जे सगळ्यात शेवटचं कलम आपण पॉक्सो ऍक्टमधलं पाहिलेलं आहे कलम 10, त्याच्यामध्ये त्याचा सुद्धा उल्लेख या FIR मध्ये करण्यात आलेला आहे की ज्या संस्थेवर जबाबदारी आहे, ज्या संस्थेची ज्याच्याकडे जबाबदारी आहे त्या संस्थेमध्ये जर त्याच्या एखाद्या सबऑर्डिनेटरकडनं, मग त्याच्यापेक्षा ज्युनियर असलेली कुठल्याही व्यक्तीकडनं असं कृत्य झालं असेल, लहान मुलगा किंवा मुलीचं लैंगिक शोषण करण्यात आलेलं असेल आणि जर त्या संबंधित संस्थेच्या जबाबदारी असलेल्या व्यक्तीने, मग तो अध्यक्ष असेल किंवा इतर कोणीही जबाबदार व्यक्ती असेल त्या संस्थेची, त्याने जर याच्याकडे कानाडोळा केला असेल, ही घटना समोर येऊन सुद्धा त्या संदर्भात रिपोर्ट केलं नसेल, म्हणजे त्याची तक्रार दिली नसेल, तर अशाही व्यक्तीवर कारवाई ही होऊ शकते, ज्याच्यानुसार त्या कलमानुसार त्याला 1 वर्षाचा तुरुंगवास हा सुद्धा होऊ शकतो. आणि ज्या पद्धतीने दुसरीकडे जर आपण पाहिलं तर या घटनेमध्ये या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी ही मागणी सर्व स्तरातनं होते. या संदर्भामध्ये म्हणजे अगदी राजकारणी सुद्धा बोललेले आहेत, सामान्य नागरिक सुद्धा बोललेले आहेत, महिला सुद्धा बोललेल्या आहेत. पण जर आपण ही संपूर्ण कलमं पाहिली तर याच्यामधलं जे सुरुवातीचं कलम आपण पाहिलेलं होतं भारतीय न्याय संहितेमधलं 65(2), त्याच्यामध्ये फाशीच्या शिक्षेची तरतूद आहे आणि कोर्टासमोर अर्थात या सगळ्या गोष्टी आता ठेवाव्या लागणार आहेत. कोर्ट याच्यानुसार जो निकाल देईल त्याच्यानुसारच समजू शकणार आहे की खरोखर जी मागणी होते त्याच्यानुसार फाशीची शिक्षा ही होऊ शकते का. लोअर कोर्टने जरी फाशीची शिक्षा ही दिली तरी सुद्धा त्याला पुढच्या कोर्ट्समध्ये, म्हणजे मग ते हायकोर्ट असेल किंवा सर्वोच्च न्यायालय असेल, अशा कोर्टमध्ये सुद्धा त्याला आव्हान हे देता येतं. त्यामुळे बऱ्याचदा याच ह्याच्यामध्ये जो एक प्रकारे विलंब होतो त्याच्यावर सुद्धा आक्षेप हा नोंदवला जातो, त्याच्यावर सुद्धा संताप हा व्यक्त केला जातो. मात्र हीच आपल्या कायद्यातली प्रक्रिया आहे की जरी लोअर कोर्टने किंवा या प्रकरणामध्ये पॉक्सो कोर्टने जरी एखादी शिक्षा ही दिली तरी सुद्धा आरोपीला त्याला वरच्या कोर्टामध्ये आव्हान देण्याची मुभा ही आपल्या कायद्यातच आहे. त्यामुळे सध्या तरी थेट निकाल हा काही लगेच लागेल असं दिसत नाहीये. मात्र या आरोपीला कुठली शिक्षा होऊ शकते, जी कलमं त्याच्यावर लावण्यात आलेली आहे त्याच्यानुसार कुठली शिक्षा होऊ शकते हे तुमच्यासोबत साध्या सोप्या भाषेत तुमच्यासमोर मांडण्याचा आमचा हा प्रयत्न होता. या घटनेसंदर्भात, त्यावरून होणाऱ्या आरोप प्रत्यारोपांसंदर्भात तुमच्या प्रतिक्रिया या कॉमेंट बॉक्समध्ये येत राहू देत. या विषयासंदर्भातले आणखीनही महत्त्वाचे व्हिडिओज हे तुम्ही मुंबई तकच्या आमच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहू शकता. तसंच लेटेस्ट अपडेट्स आणि विश्लेषणासाठी आमचं मुंबई तकचं यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनला सुद्धा भेट देऊ शकता. यासोबतच Mumbai Tak.in आमची वेबसाईट आहे, त्यालाही भेट देऊ शकता. धन्यवाद.